नमस्कार, मी तनुजा, Tanuja's Cookingमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा हा व्हिडिओ रेसिपीशी रिलेटेड नसून तर संक्रांत आणि संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत प्रत्येक महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात आणि हळदी कुंकामध्ये वाण काय द्यावं हा प्रश्न प्रत्येक महिलेला पडतो आणि त्यासाठीच हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर हे जे भांड्याचं दुकान आहे हे पुण्यातील हडपसर या ठिकाणी आहे आणि हडपसरकरांची पहिली पसंती म्हणजे मोहन मेटल्स असं हे समीकरण आहे. तर उत्तम क्वालिटी आणि रिझनेबल रेट तुम्हाला इथे मिळून जातील. अगदी पंधरा रुपयापासून वाणाची वस्तू तुम्ही इथे खरेदी करू शकता. तर आम्ही मैत्रिणी मैत्रिणी आज इथे वाणाची खरेदी करण्यासाठी आलेलो होतो आणि म्हणूनच म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. तर इथं वाणाचीच खरेदी नाही तरी तरी तुम्ही भांडी घेऊ शकता. माझ्या रेसिपी शूटमध्ये जे काही मी भांडी वापरते त्यातील बरीच भांडी मी या दुकानातून घेतलेली आहेत. तर इथे आमचं हे वाण सिलेक्ट करण्याचं काम चालू आहे. खूप छोट्या मोठ्या वस्तू इथे तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुम्ही तुमच्या बजेटनुसार तशी खरेदी करू शकता. आणि मोहन मेटल्स हे जे भांड्याचं दुकान आहे हे पुणे सोलापूर हायवेवरती, जेव्हा तुम्ही पुण्याकडून सोलापूरकडे निघता तेव्हा पंधरा नंबरचा जो सिग्नल आहे त्याच्या जस्ट शंभर मीटर अगोदर एक डाव्या हाताला आतमध्ये रोड जातो आणि तिथे तुम्हाला एक बजाजचं शोरूम दिसेल आणि त्या शोरूमच्या शेजारीच हे मोहन मेटल्सचं दुकान आहे. तर या दुकानाच्या ओनरचा नंबर मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, गरज पडली तर तुम्ही त्यांना कॉलही करू शकता. आणि किंवा तुम्ही जर कोणाला विचारलं आजूबाजूला तर प्रत्येकाला माहीत असलेलं हे मोहन मेटल्स असं दुकान आहे, हडपसरमधील अगदी प्रसिद्ध आणि नावाजलेलं असं दुकान आहे. तर हे आपल्या या दुकानाचे ओनर आहेत.
एरवी तुम्ही
आता हे तुम्हाला सांगतील दुकानाबद्दल आणि त्यांच्याकडे जी काही व्हरायटी असते त्याबद्दल.
तर हे ओनर आहेत आपले हे मोहन मेटल्सचे. नमस्कार सर.
नमस्कार.
हम्म.
माझं जे हे मोहन मेटल मॉल जो आहे पुणे सोलापूर रोडवरती बजाज शोरूमच्या आतमध्ये आहे आणि आठ हजार स्क्वेअर फूटचा हे मॉल आहे आणि संपूर्ण गृहोपयोगी वस्तू मिळणारे एकमेव दालन म्हणजे मोहन मेटल.
हम्म.
आणि ह्या मोहन मेटलमध्ये आतापर्यंत म्हणजे सर्व सिजनेबल म्हणजे संक्रांती असून द्या किंवा पोराच्या शाळेचे सीझन असून द्या, सर्व वस्तू आपल्याकडं एक पूर्ण होलसेल दरामध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण आहे.
हम्म.
आणि कोणतीही वस्तू घरगुती मागा ती मोहन मेटलमध्ये अवेलेबल राहील. पूर्ण स्टॉक पूर्ण केलेला असतो आणि सर्वांचे जे रेट जे आहेत सर्वात कमी. आता ह्याचं उदाहरणार्थ असं घ्या, आता ही जी वस्तू आहे ही वस्तू जी साठ रुपये एम आर पी, तीस रुपये रेट आहे.
हम्म. हम्म, हम्म.
हे कायमस्वरूपी रेट असेच असतात.
बरं.
सिजनेबल पुरतं रेट वाढून लावणं, कमी करणं असा हिशोब नाही आहे. बरं, भरपूर आमच्याकडे व्हरायटी आहे आणि ताई तुम्हाला संपूर्ण त्या संपूर्ण काय काय मिळतं ते संपूर्ण तुम्हाला ते सांगतील.
Okay okay, thank you sir.
Okay.
तर एक एक करून तुम्हाला मी या दुकानातील वस्तू दाखवते. तर काचेचे बोल आहेत पहा लीड सहित, बरेच व्हरायटी आहे यामध्ये आणि अगदी बॉक्समध्ये पॅकिंग आहे, त्यामुळे तुम्हाला कोणाला द्यायचं म्हटलं तर ते सोपं जातं. तसेच लहान मोठ्या आकाराचे ते ट्रे आहेत पहा, खूप छान छान डिझाईन्स त्याच्या आहेत. अशा बरण्या आहेत पहा काचेच्या. अशा एअरटाईट बरण्यामध्ये तुम्ही का ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवू शकता. आणि जर का तुम्हाला असं गिफ्ट पॅक करून हवं असेल तर तेही ते करून देतात. त्याचबरोबर इथे तुम्हाला मोठ्या आकाराच्या काचेच्या बरण्या, चिनी मातीच्या बरण्या पाहायला मिळतील. दिवे आणि पंचारती, लहान मोठ्या आकाराचे पंचपाळ आहेत पहा, पितळीचे, स्टीलचे आणि जे सिल्वर प्लेटेड असतात ना तेही आहेत इथे. तेही वाण देण्यासाठी छान ऑप्शन आहे. तसेच दिव्यामध्ये देखील खूप व्हरायटी आहे इथे, लहान मोठ्या आकाराचे दिवे आहेत. तुम्ही तुम्हाला घरामध्ये देखील वापरण्यासाठी इथून दिवे खरेदी करू शकता. पितळेची क्वालिटी त्यांची उत्तम असते. तांब्या पितळेच्या भांड्याबरोबरच स्टीलची व्हरायटी यांच्याकडे खूप जास्त पाहायला मिळते. तर इथे तांबे आहेत पहा स्टीलचे, तसेच पितळेचे ग्लास आहेत, तसेच तांब्याचे ग्लास, फुलपात्रे आहेत. तर इथे पितळेमध्ये देवी देवतांच्या मूर्ती म्हणजेच श्रीकृष्ण भगवान, गणपती, लक्ष्मी, अन्नपूर्णा अशा वेगवेगळ्या मूर्ती मिळून जातील. म्हणजे लग्नामध्ये नवरीला जी झाल दिली जाते किंवा रुखवतामध्ये जी भांडी दिली जातात तीही इथे मिळतात. त्यामुळे या देवी देवतांच्या मूर्त्याही इथं अवेलेबल आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे चिमटे, पळ्या आणि तडका पॅन, विस्कर हे झारे लहान मोठ्या आकाराचे तुम्हाला इथे मिळून जातील. पण सध्या संक्रांतीमुळे फक्त वाणाचेच वस्तू इथे जास्त त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि त्याचीच खरेदी होत आहे सध्या. आणि फक्त वाणाच्या वस्तूने दुकान गच्च भरलेलं आहे. आणि मसाल्याचे डब्बा झालं किंवा टिफिनचे डबे असतात पहा, किंवा असे गोल आकाराचे डबे, हे तुम्ही वाणासाठी देऊ शकता. छान ऑप्शन आहे हा. अगदी पन्नास साठ रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंतचे लहान मोठ्या आकाराचे डबे इथे आहेत. त्याचबरोबर इकडे कुकरला लावण्यासाठी जे डबे असतात कुकरच्या आतले, तेही लहान मोठ्या आकारात तुम्हाला पाहायला मिळतील. तांबे आहेत पहा. तसेच इकडे चहाचे पातेले झालं किंवा ताक करण्याची भांडी. आणि हे खाली जे बॉक्स ठेवलेले आहेत यामध्ये सगळे हे वाणाच्या वस्तू आहेत सध्या. तर त्या वस्तू मी तुम्हाला एक एक करून दाखवते.
म्हणजे इथं आलं तर तुम्ही वाणाची खरेदी करूनच जाणार, इतकी व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर हे जे तेलाचं भांडं आहे ना ते सत्तर रुपयाला आहे पहा आणि झाकणासहित आहे हे भांडं. स्टीलची क्वालिटी छान आहे. हे स्टीलचे छोटे छोटे डबे आहेत पहा. त्याचबरोबर हे हळदी कुंकवासाठी सिल्वर प्लेटेड जी हळदी कुंकवाचं प्लेट असते ती आहे इथे. त्याचबरोबर इकडे हे स्टीलचं पंचपाळ आहे. इकडे तुम्हाला पितळेमध्ये हळदी कुंकवाचे करंडे दिसतील पहा. तर असे दोन खाणे असणारे किंवा तीन खाणे असणारे आणि जसं पानाचा आकार असतो असे तुम्हाला हे हळदी कुंकवाचे करंड पाहायला मिळतील. हा जो दिवा आहे तो खूप जड आणि खूप छान अशी डिझाईन आहे. हा पण पितळेचा दिवा आहे आणि खूप छान क्वालिटी आणि फक्त पंधरा रुपयाचा हा दिवा आहे. तुम्ही पाहू शकता, बिलकुल तो लवत नाहीये किंवा असं तो पातळ नाहीये, खूप छान क्वालिटी आहे. पंधरा रुपयामध्ये इतका छान दिवा मिळून जातो. त्याचबरोबर ही खिसणी पंधरा रुपयाची आहे. हा करंडही छान आहे पहा. यात जर तुम्हाला काही सिंदूर म्हणजे तुमचं कुंकू वगैरे ठेवायचं तर छान ऑप्शन आहे. मस्त आकार आहे याचा, खूप छान डिझाईन आहे. त्याचबरोबर हे वॉटरमेलन कटर आहे पहा. इकडे हे छोटे तांबे जे असतात ना, तुम्ही देवाला पाणी ठेवण्यासाठी हे वापरू शकता. स्टीलचं छोटं तांब्या फुलपात्र ते आहे. त्याचबरोबर इकडे छोटी डबी, डबे आहेत ना किंवा छोटे जे डबे त्याचे खूप व्हरायटी लहान मोठ्या आकारात इथे आणि वेगवेगळ्या आकारांचे गोल चौकोनी असे इथे तुम्हाला पाहायला मिळतील. यामध्ये आपण चटणी किंवा काही आलं लसूण पेस्ट वगैरे फ्रीजमध्ये ठेवायची तर ठेवू शकतो. त्याचबरोबर इथे उदबत्ती लावण्यासाठीची प्लेट आहे ते. आणि हे जे फुलपात्र किंवा हे जे पंचपात्र आहे ना तुम्ही देवाला पाणी ठेवण्यासाठी वापरू शकता. खूप छान आकार आणि याची क्वालिटी, वजनही छान आहे. मला हे खूप आवडलं. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे छोट्या मोठ्या डब्यांमध्ये खूप इथे व्हरायटी आहे आणि अगदी पंधरा वीस रुपयामध्ये तुम्ही हे वाण म्हणून देऊ शकता आणि त्याचा वापरही होतो घरामध्ये. तर स्टीलमध्ये हे पानाच्या आकाराचं हळदी कुंकवाचा करंड आहे पहा. तसेच कोयरी आहे. इथं एक करंड्यामध्ये एक दुसऱ्या आकाराचा ह्या उभा करंड आहे, तो आधी दाखवला तो गोल होता. तर हे छोटं अजून हळदी कुंकवाचं करंड आहे, डबे आहेत. आणि हा दिवा किंवा छोटी समई तुम्ही म्हणू शकता, सिल्वर प्लेटेड, खूप छान आहे. मस्त असं याला हत्ती आहे, खूप छान डिझाईन आहे. व्यवस्थित ठेवलं तर या वस्तू देखील खूप छान राहतात प्लास्टिकच्या कागदामध्ये जर पॅक करून ठेवल्यात तर. हे सिल्वर प्लेटेडमध्ये पंचपाळ आहेत, कोयरी आहे.
तसेच पितळेबरोबरच तांब्याचेही दिवे इथे तुम्हाला पंचारती म्हणजे पाच वातीचा तुम्ही इथे दिवा वापरू शकता. त्याचबरोबर हे छोट्या छोट्या आकाराच्या भातवाड्या आहेत पहा. पंचवीस तीस रुपयापर्यंत हे छोटे छोटे चमचे, पंचपाळं तुम्हाला इथे मिळून जाईल. त्याचबरोबर इथे साल काढायचे चमचा आहे. इकडे स्टीलचे दिवे आहेत पहा, म्हणजे तांब्या, पितळे, स्टीलचं तिन्ही तुम्हाला इथे मिळून जातील. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही घेऊ शकता. तर ही भातवाडी सुद्धा खूप छान आहे, छोट्या आकाराची. त्याचबरोबर अजून एक इकडे तांब्या फुलपात्र आहे जे तुम्ही देवासाठी वापरू शकता. चमच्यामध्ये बरीच व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल, सुकी भाजी वगैरे वाढण्यासाठी किंवा चटणीसाठी. उलतानाही छान आहे. डोसा वगैरे जेव्हा आपल्याला उलटायचा असतो किंवा काढायचा असतो तेव्हा अशा प्रकारच्या उलटण्याचा वापर होतो. तर लहान बाळाला इथे खाऊ घालण्यासाठी किंवा औषध पाजायला वगैरे हे तो चमचा आहे. हा डबा देखील छान आहे, चहा साखरेसाठी तुम्ही हा वापरू शकता. आता सध्या तरी फक्त वाणाच्याच वस्तू तुम्हाला इथे जास्त पाहायला मिळतील. तर काचेचे असे बाउल आहेत पहा, लीड सहित, तुम्ही सोप वगैरे ठेवण्यासाठी त्या वापरू शकता. प्लास्टिकपेक्षा अशा काचेच्या बरण्या देणं केव्हाही चांगलं आणि हवाबंद अशी झाकण आहे त्याची. आणि ही काचेची बरणी देखील खूप छान आहे, क्वालिटी मस्त आहे आणि त्याचं झाकणही हवाबंद आहे. साधारण अर्धा किलो कडधान्य किंवा डाळी तुम्ही यामध्ये ठेवू शकता. ही बरणी मला खूप आवडली. वेगवेगळ्या आकाराच्या लहान मोठे इथं काचेच्या बरण्या तुम्हाला पाहायला मिळतील आणि छान स्टीलचं किंवा असं पितळेचं झाकण आहे याचं. तर अशा प्रकारचे हे चिनी मातीचे भांडे देखील आहेत पहा. यामध्ये तुम्ही लोणचं, चटणी किंवा दही लावू शकता. मायक्रोवेव्हलाही चालतात. खूप छान आकार आणि रंग आहे याचा, क्वालिटी मस्त आहे. तर इथे मुलांना शाळेसाठी जे डबा देण्यासाठी इथं भाजी चपातीसाठी छान स्टीलचे वेगवेगळ्या आकाराचे डबे आहेत आणि इथं मोठ्या आकाराचे डबे आहेत जे मेसमध्ये किंवा हॉटेलमध्ये वापरले जातात. असे मोठ्या मोठ्या साईजचे डबे इथं तुम्हाला पाहायला मिळतील. तर वाणाबरोबरच इतरही वस्तू मी तुम्हाला दाखवून देते. तर मोठमोठ्या आकाराची पातेली झालं, हे इडलीचे स्टीमर झालं, ॲल्युमिनियममध्ये आहेत, स्टीलमध्ये आहेत. मोठ्या मोठ्या आकाराचे डबे स्टील ॲल्युमिनियममध्ये पाहायला मिळतील तुम्हाला. हे पहा, लग्न कार्यक्रमामध्ये जसे मोठी पातेली वापरली जातात अगदी तेवढी पातेली तुम्हाला या दुकानामध्ये मिळून जातील. सांगितल्याप्रमाणे असे ॲल्युमिनियम आणि पितळेचे दोन्ही तुम्हाला इथे डबे लहान मोठ्या आकारामध्ये किंवा सेट वाईज मिळून जातील.
आता हे संक्रांतीचा सीझन संपला की उन्हाळी वाळवणासाठी मोठ्या मोठ्या आकाराची भांडी लागतात महिलांना, तर तेव्हा तुम्हाला या पातेले किंवा डब्यामध्ये खूप जास्त व्हरायटी पाहायला मिळते. म्हणजे घरामध्ये लागणारी प्रत्येक वस्तू तुम्हाला या दुकानामध्ये मिळून जाईल. एकाच छताखाली सगळ्या वस्तू तुम्हाला इथे मिळून जातील. हे पहा, मोठ्या मोठ्या आकाराचे पाटी किंवा घमेलं म्हणतात पहा, अगदी मोठ्या साईजचं आहे. पातेल्यावरच्या झाकणी आहेत. तर स्टील आणि तांब्या पितळेबरोबरच इतरही असे वस्तू इथं तुम्हाला मिळून जातील. म्हणजे अगदी वंडरशेफचे वगैरे जे पॅन किंवा फ्राय पॅन वगैरे जे सेट राहतात ते झालं. म्हणजे मॉप, झाडूपासून, वायपरपासून चेअर आणि ह्या लॅडर आहेत पहा, लहान मोठ्या हाईटनुसार तुम्ही तुम्हाला किती उंचीची हवी आहे त्याप्रमाणे घेऊ शकता. उचलायला हलकी फुलकी अशा ह्या शिडी तुम्ही घरात वापरू शकता. हे कांदे, बटाटे किंवा भाजीपाला ठेवण्यासाठी असे स्टँड आहेत पहा, चौकोनी गोलाकाराचे. इकडे बकेट आहेत, डस्टबिन वगैरे, त्यामध्ये तुम्हाला इथे व्हरायटी पाहायला मिळेल. इथे पितळेच्या समई आहेत पहा, लहान मोठ्या आकारामध्ये. आणि तुम्ही एखादी वस्तू त्यांना सांगून ऑर्डर करून घेऊ शकता. त्यांच्याकडे जर नसेल तर ते तुम्हाला आणून देतात. त्याचबरोबर इकडे तांब्याचे हंडे आहेत पहा आणि सोलापुरी घागरी जी असते त्या घागरी आहेत. आता जुन्याच वस्तू परत यायला लागले पहा. लोकांना तांब्या पितळेचे भांडी घेण्याची खूपच त्याच्याकडे कल वाढलेला आहे लोकांचा. मीही मागे तांब्या पितळेच्या भांड्यांची खूप छान अशी खरेदी केली. देवाला जे आपण कलश किंवा तांब्या वापरतो पूजेसाठी ते वेगवेगळ्या आकाराचे लहान मोठ्या साईजचे तुम्हाला इथं मिळून जातील. तर हे पहा, इथं लग्नामध्ये रुखवतामध्ये देण्यासाठीची भांडी आहेत. ते प्रत्येकजण आपल्या आवडीने आणि बजेटनुसार काढत असतं. तर इथे एका ताईंनी त्याची खरेदी केलेली आहे. इकडे तुम्हाला वाट्या पाहायला मिळतील छोट्या छोट्या चटणीसाठी वगैरे. जर तुम्हाला थाळीमध्ये ठेवायचं तर ती वाटी उपयोगी पडेल. इकडे ह्या सिल्वर प्लेटेड आणि गोल्डन प्लेटेड दोन्ही प्लेट्स आहेत पहा. तसेच तांब्याचे काही ताटं, वाट्या, ग्लास इथं आहेत, पंचपाळ आहेत.
इकडे पूर्ण हा डिनर सेट तुम्ही म्हणू शकता, म्हणजे लहान मोठ्या आकाराच्या थाळी झालं, त्यासोबतच्या प्लेट्स, वाट्या तुम्हाला इथे मिळून जातील. तसेच हे भाजी धुण्यासाठी ज्या जाळी वापरली जाते पहा, त्या लहान मोठ्या आकारामध्ये इथे तुम्हाला मिळून जातील. तरी भांडे पाहिल्यानंतरच त्याची क्वालिटी तुमच्या लक्षात येत असेल. उत्तम प्रकारचं स्टील इथे हे आपल्याला देत असतात, म्हणजे क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही आहे, उत्तम क्वालिटी इथे मिळून जाईल. त्याचबरोबर इथं हे डिनर सेट जे असतात तेही आहेत पहा, किंवा ज्या सुट्ट्या प्लेट्स असतात त्याही तुम्हाला इथे मिळून जातील. कढई झालं, आप्पेपात्र झालं, छोट्या मोठ्या आकाराचे हे घमेले, स्टीलच्या कढया आहेत पहा. थाळीमध्ये बरेच व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल आणि वेगवेगळ्या डिझाईन आहेत, प्लेन आहेत तसेच डिझाईन आहेत आणि आकारही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता इथे. तर अशा प्रकारे एकाच छताखाली तुम्हाला भरपूर व्हरायटी आणि घरामध्ये लागणारी प्रत्येक वस्तू इथं तुम्हाला मिळून जाईल. इथे कॉपरच्या बॉटल्स आहेत पहा. तर इथे ह्या गॅसच्या शेगड्या देखील ते आपल्याला देतात, म्हणजे दोन बर्नरचे, तीन बर्नरचे. त्याचबरोबर हॉटेलला देखील हे सप्लाय करत असतात भांड्यांचं. हे ओव्हन पहा किती मोठ्या आकाराचं आहे. त्याचबरोबर हे जेवण गरम राहावं त्यासाठी हे हा इडली कुकर तुम्ही पाहू शकता किती मोठ्या आकाराचा आहे. हॉटेलसाठी हे भांडी पुरवतात. तर हे पीठ मळण्यासाठीचे जे परात आहे, तसेच ही कढई तुम्ही पाहू शकता किती मोठ्या आकाराची आहे ते. म्हणजे हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये जी भांडी स्वयंपाकासाठी आणि सर्विंगसाठी वापरली जातात ते हे पुरवत असतात हॉटेलला. तर ही लोखंडी कढई पहा किती मोठी आहे आणि त्यानंतर ही ॲल्युमिनियमची पण. त्याचबरोबर हे हॉटपॉट जे असतात जेवण गरम राहण्यासाठी ते आहेत. तर इथे हे चहाचे ग्लास पहा, आपण टपरीवरती चहा पिण्यासाठी जसे ग्लास वापरतो तसेच ग्लास आहेत. त्याचबरोबर कपही आहेत इथं. पंधरा ते वीस रुपयापासून असे काचेचे ग्लास आणि कप तुम्हाला इथे मिळून जातील.
आणि रिपेरिंगचंही काम करत असतात हे. या बाजूला रिपेरिंगच्या वस्तू दिसत आहेत. हे सगळ्या हॉटेलला लागणाऱ्या वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील आणि होलसेल दरामध्ये ते त्याची विक्री. आपल्याला हॉट घरामध्ये देखील असं काही सर्विंगसाठी बाउल वगैरे घ्यायचा असेल तर सिंगल पीस देखील ते देतात. बऱ्याच इलेक्ट्रिक वस्तू ज्या स्वयंपाकघरामध्ये वापरल्या जातात अशा वस्तू इथं आहेत.
आम्ही सर्व मैत्रिणी मैत्रिणी आलो आहे तिथे मोहन मेटल्स इथे हडपसरच्या.
हं.
सगळ्या प्रकारचे भांडे खूप सुंदर आणि छान छान आहेत.
हं.
ही बरणी आम्हाला आवडली आहे. ही बरणी आम्ही हळदी कुंकासाठी सिलेक्ट केली आहे आणि प्राइस आहे याची पंचावन्न रुपये, पण ते डिस्काउंट करून आपल्याला करून देणार आहेत.
प्राईज दाखव. हं. आणि दोनचा सेट आम्ही घेत आहोत, म्हणजे द्यायलाही छान दिसतोय.
हा, आम्ही दोनचा सेट घेतोय, देण्यासाठी एकदम उत्तम राहणार आहे आणि दिसायलाही एकदम छान राहणार आहे.
आणि मीही तर सात आठ वर्ष झालं शॉपिंग करते आणि तुम्ही यांनाही विचारू शकता म्हणजे.
हा, मी ह्या दुकानामध्ये जवळजवळ सात आठ वर्षापासून ह्या दुकानामध्ये शॉपिंग करते आणि हे दुकान एकदम विश्वसनीय आहे आणि इथला मालही एकदम छान असतो, म्हणजे आपण त्याच्यावर भरोसा करू शकतो.
हं. हं.
हा पण डबा खूप छान आहे, सुंदर आहे, द्यायला असा आवडेल सगळ्याला असा आहे, वाण देण्यासारखा आहे.
हं. बरोबर. हां, वाण देण्यासारखं आहे. Shape shape.
आकार खूप छान आहे याचा.
हं.
हा पण तुम्ही द्यायला घेऊ शकता.
बरोबर. Thank you.
तर भांडी आणि इतर गृहोपयोगी वस्तूंसाठी हडपसरकरांची पहिली पसंती असणारं मोहन मेटल्स हे त्यांची उत्तम क्वालिटी आणि रिझनेबल रेटमुळे हडपसरमध्ये तर प्रसिद्ध आहेतच. तर अशा या दुकानाचा व्हिडिओ आणि त्यामधील वस्तूंचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला. व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींसोबत शेअर करा, त्यामुळे त्यांनाही संक्रांतीचे वाण खरेदी करण्यासाठी या दुकानामध्ये त्या येऊ शकतात, दुकानाला भेट देऊ शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.